SOLAPURात संघटित गुन्हे करणाऱ्या दोन टोळ्यांना SOLAPUR व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरता तडीपार करण्यात आलंय. पहिल्या टोळीचा प्रमुख मनोज राम गायकवाड वयवर्ष 45, रितेश मनोज गायकवाड वयवर्ष 25, योगेश चंद्रकांत कोळेकर वयवर्ष 25, आनंदराम गायकवाड वयवर्ष 45, सर्व राहणार धाकटा राजवाडा कोंतम चौक यांच्या विरोधात 2015 ते 2025 दरम्यान टोळीच्या माध्यमातून दंगा करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यांसारखे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या विरोधात जोडभावी पोलिसांनी पोलीस उपायुक्तांकडे तडीपारीचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. दुसऱ्या टोळीचा प्रमुख राम शशिकांत तळभंडारे वयवर्ष 29, विजय कामेश वाघमारे वयवर्ष 30 आणि शिवाजी मारुती तळभंडारे वयवर्ष 42, सर्व राहणार धाकटा राजवाडा कोंतम चौक यांच्या विरोधात 2018 ते 25 दरम्यान टोळीच्या माध्यमातून दंगा करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यांसारखे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या विरोधात जोडभावी पोलिसांनी तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्तांकडे पाठवण्यात आला होता. या दोन्ही प्रस्तावांच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दोन्ही टोळीतील 7 जणांना SOLAPUR व धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षाकरता तडीपार केले. 6 महिन्यापूर्वी गायकवाड व तळभंडारे यांच्यामध्ये कोंतम चौक इथं मोठी हाणामारी झाली होती. दरम्यान त्याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात एकमेकांविरोधात गुन्हा दाखल केला होता. यातील एका भाईला या अगोदरच MPDA अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यानंतर आता पोलिसांनी मोठी कारवाई करत दोन्ही टोळीतील सुमारे 7 जणांना तडीपार केलंय.